आज तर ना मस्त मी इथं आहे ना हिरव्या मिरच्या घेतल्या बारीकवाल्या, एकदम तिखटवाल्या. वांगी घेतली, ही वांगी आहे ना मी चटणी बनवण्यासाठी घेतली. त्यानंतर बघा टमाटे घेतले. वांगे खूप छान आहेत, मस्त हिरवेगार म्हणून घेतले. टमाटे घेतले हे 2 किलो, कोथिंबीर घेतली आणि तुरीच्या शेंगा राकेशने आणल्या बाजारातनं. तर बघा आता आहे ना आधी तर मी आहे ना शेंगा मस्तपैकी निवडून घेतलेल्या आहे आणि त्यांना आहे ना धुवून पण घेतलं. आता गॅस पेटून कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये आहे ना जेवढ्या शेंगांना लागतील ना तेवढं मीठ मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला धुतलेल्या शेंगा आहे ना इथं टाकून घ्यायच्या आणि वाफलेल्या शेंगा आहे ना या खूप छान लागतात. बघा मस्त आणलेल्या आहेत शेंगा, पण हिरव्यागार शेंगा आहेत. तर चला आता शेंगा कुकरमध्ये टाकते मी आणि शेंगा वाफल्या की नंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. बघा आता शेंगा सर्व काही मी इथं कुकरमध्ये टाकून दिलेलं आहे. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली थोडं उशिराच आणि उशिराच अपलोड पण करते, कारण तुम्हाला माहिती खूप धावपळ असते, त्यासाठी ना लवकर जमत नाही. पण मी रोज एक व्हिडिओ तरी अपलोड करतच असते. मी शॉर्ट 2 आणि ब्लॉग 1 असं मी व्हिडिओ 3 अपलोड करत असते. कधी कधी 2 पण होऊन जातात आणि कधी कधी 1 पण होऊन जातो आणि कधी कधी तर डायरेक्ट व्हिडिओच मी अपलोड करत नाही, कारण की माझं याच्यावर असतं ते रुटीनवर. तर बघा आता इथं आहे ना शेंगा टाकल्या गेल्या, पाणी पण उकडायला लागलं, शेंगा पण उकडायला लागल्या मस्त. इथं आता आहे ना झाकण लावून दिलेलं आहे मी. आता आहे ना आपण 20 मिनटं यांना छान मस्त बघायचे नाही. 20 मिनटामध्ये आहे ना शिट्ट्या हो नको हो, 20 मिनटामध्ये आपल्या शेंगा वाफल्या जातात. तर बघूया आपले 20 मिनटं झाले तर शेंगा मस्तपैकी इथं वाफल्या गेलेल्या आहे. तुम्हाला दाखवते मी आणि तुम्ही बघू शकता शेंगा छान मस्त वाफल्या गेल्या. थोड्या शेंगा आणल्या होत्या त्या. तर बघा आता मस्तपैकी गाळणीमध्ये इथं मी निथळून घेते. राकेशला इतक्या शेंगा आवडतात ना, या तुरीच्या शेंगा खूपच आवडतात. तर राकेशच्या फेवरेट आहे त्या. तर राकेश त्यासाठी कितीही महाग राहिल्या ना तरी थोड्या का होईना पण आणत असतो. त्याला खूप म्हणजे राकेश एकटाच खात नाही, आम्ही सर्वजण खातो, पण त्याला आहे ना खूप आवडतात ह्या तुरीच्या शेंगा. आणि मला तर आहे ना त्या शेंगावाल्या शेंगदाण्याच्या शेंगा आवडतात मला त्या. तर चला अशा प्रकारे मस्तपैकी इथं आता या शेंगा आपल्या आहे ना वाफल्या गेलेल्या आहे. मी आता या शेंगा साईडला ठेवते, तुम्हाला दाखवते. बघा छान आणि गरम आहे तर खूपच गरम गरम, तरी पण तुम्हाला मी तशा दाखवते. तर बघा मस्त छानपैकी आता या वाफल्या गेलेल्या आहेत.
आता मी या शेंगा आहे ना साईडला ठेवते. हे बघा, मस्त निवडून पण टाकल्या होत्या मी. हे बघा, पुरा भरीव शेंगा आहे त्या. आणि राकेशने काय काय आणलं होतं ते पण तुम्हाला दाखवते. अंडे आणले होते राकेशने. आणि आता जे काही तुम्हाला मी वांगे दाखवलेले आहे ना, ते वांगे आपल्याला कापून घ्यायचे, चटणी करायची आहे मला. आणि हे शेंगदाणे आहे ना बघा डब्यामध्ये भरले होते, थोडे कुठं कुठं आहे ना असे काय लागलं होतं त्याला, ते काय बुबलं म्हणतात ना, ते लागून चाललं होतं. मी आता सगळे काढून घेतले, निवडून घेतले आणि आता मी एकत्र भाजून घेणार आहे सर्व काही शेंगदाणे. आणि ते वांगे घेतले ना, ते वांगे आपल्याला असे कापून घ्यायचे बघा, अशा चकत्या करून घ्यायचे त्या वांग्यांच्या. आपल्याला इथं आहे ना चटणी किंवा तुम्ही भरीत पण म्हणू शकता, तर ते करून घ्यायचं आहे आपल्याला इथं. आणि आधी तर आहे ना वांगे मी तेव्हा धुवूनच ठेवले होते, तुम्हाला दाखवलेच मी आधी. टमाटे, वांगे, भाजीपाला कोणताही घेतला का मी आधी धुवूनच ठेवते त्याला. तर मस्तपैकी वांगे इथं मी धुवून ठेवलेले होते, टमाटे पण धुवून ठेवले होते. तर चला आता वांगे अशा प्रकारे मी चकल्या करून घेणार आहे वांग्यांच्या. सर्वच वांगे मी असे कापून घेतलेले. त्यानंतर आता शेंगदाणे भाजून घेतले मी, ते काय तुम्हाला दाखवलं नाही, तव्यावर भाजून घेतले मी शेंगदाणे. आता ह्या चकल्या झाल्या बघा. आता आहे ना कढई घेते मी, कढईमध्ये सर्व काही चकल्या इथं टाकून देणार आहे मी. अशा प्रकारे ना सर्व चकल्या मी इथं कढईमध्ये टाकून दिलेल्या आहे. आणि आता आहे ना एक टमाटा पण कापून घ्यायचा आहे आपल्याला. चला आता टमाट्याच्या पण चकल्या करून घेतल्या. वरून थोडी मस्त हिरवीगार गावरानी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्याने छान चव येते. आणि 2 पड्या तेल मी इथं छोट्या छोट्या टाकलेलं आहे. आता गॅस पेटवला आहे. गॅस पेटवून आपल्याला ही कढई इथं ठेवून द्यायची आणि वरतून झाकण झाकून द्यायचं आहे.
तोपर्यंत मी आता हे जे काही शेंगदाणे भाजले होते ना, बघा कोथिंबीर साईडची वरून टाकून देते आणि आता मी इथं झाकण झाकून देणार आहे. त्यानंतर जे काही आता याला साहित्य लागणार आहे ते मी इथं कापून घेणार आहे. कांद्याची पात होती मस्त हिरवीगार, ते कांद्याची पात मी इथं कापून घेतलेली. कोथिंबीर पण धुवून घेतली होती, ती कोथिंबीर पण मी इथं कापून घेतलेली. बाकीची त्या चकत्यांमध्ये टाकली आणि बाकीची मी इथं अशी कापून घेतलेली. आणि ताईंना एकच विनंती करते, व्हिडिओ बघता तुम्ही, सपोर्ट करता मला, लाईक करत जा ताई. लाईकच करत नाही तुम्ही. लाईक केल्याने काय होतं, उत्साह भेटतो मला आणि तुमचं पण काही जात नाही आणि माझेसुद्धा काही जात नाही. पण मला आहे ना असं मग लाईक नाही आले बुवा असं मोटिवेट होऊन जाते मी. त्यासाठी लाईक करत जा, म्हणजे माझा उत्साह अजून वाढून जातो. तर बघा तुम्हाला मी दाखवते आता या चकत्या आहे ना थोड्या पलटून घ्यायच्या आपल्याला, खालवर करून घ्यायच्या आहे आणि यांना मस्त अशी कडक होऊ द्यायची, म्हणजे खालून आहे ना पूर्ण असं लटकू द्यायची आहे, म्हणजे आपली चटणी खूप छान चव देते, चटणी म्हणा किंवा भरीत म्हणा. आता परत एकदा बघा आपले ना छान मस्त झालेले आणि बघा खालून असे लटकायला लागलेले, म्हणजे म्हणजे खूप छान शेकले गेले. आता झाकून दिलेलं आहे मी तर. आता आपले इथं कांदे, कांद्याची पात आणि कोथिंबीर छान मस्त कापून झालेले आहे. बघा राकेशने आणले आणले होते. इथं दूध पण गरम झालं आणि दळण दळून आणलेलं आहे मी, तर ते भरायचं बाकी आहे. दळण पण दळून आणलेलं आहे, पीठच नव्हतं त्यासाठी रात्री ना भगर आमटीच केली होती आम्ही, पीठ पूर्ण संपून गेलेलं होतं. तर बघा आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्या या चकत्या छान मस्त खरपूस अशा म्हणजे छान झालेल्या आहे. खाली लटकू दिल्या तोपर्यंत मस्तपैकी झाला आहे. आता जे पाव भाजीचं मेकर येतं ना त्याच्याने आपल्याला मस्त हे मऊसूत करून घ्यायचं आहे. बघा आपण पावभाजी कसं करतो ना तसं करून घ्यायचं आहे. हे बघा छान मस्त असं मेणासारखं झालेलं आहे. आता इथं आहे ना आपल्याला गॅस पेटून परत कढई ठेवायची आहे. त्या कढईमध्ये आहे ना आपल्याला आधी तर आपण दोन छोट्या छोट्या दोन पड्या तेल टाकलं होतं, तर आता आपल्याला इथं एकच पडी तेल टाकायचं आहे. जिरं टाकायचं आहे आणि थोडासा हिंग पण टाकून घ्यायचा आहे. हिंग टाकून घेतलेला आहे मी इथं, जिरं टाकून घेतलेलं आहे. आता जे काय आपले कांदे कापलेले आहे ना ते कांदे आधी परतून घ्यायचे, चांगले लालसर करून घ्यायचे त्यांना. अशा प्रकारे छान लालसर करून घ्यायचे आपल्याला कांद्यांना. त्यानंतर आपल्याला आहे ना ही कांद्याची पात टाकून घ्यायची. आता कांद्याची पात पण इथं टाकून घेतलेली, ते पण छान मस्त आपल्याला इथं परतून घ्यायची. आता कांद्याची पात कांदे मस्त छान परतून झालेली आहे.
मस्त लालसर झालेली. आता आपल्याला आहे ना इथं थोडीशी हळद टाकायची, थोडं धना पावडर, थोडी चटणी असं टाकून घ्यायचं आहे आणि छान मस्त असं ते पण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही चटणी टाकून द्यायची भरीतची किंवा भरीत आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण मस्त असं याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि खायला एकच नंबर लागतं हे भरीत. अशा प्रकारे जर बनवलं ना तर एकच नंबर लागतं खायला, खूप छान आणि खूप टेस्टी. आता आपल्याला ना थोडा मॅगी मसाला पण टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं भरीत इथं रेडी झालेलं आहे. आता भरीतसोबत खायला ज्वारीच्या भाकरी मी इथं करून घेतलेल्या आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत भरीत खूप छान लागतं, एकच नंबर लागतं. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आता आजपुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई बाबांना, लहान मोठ्यांना बाय बाय.